आणि वडोद बाजार या शिवावरती एक नाला नाला आहे. अगोदर तो नाला होता आणि आता यावेळेस जो इथं पूल बांधलेला आहे, हा पूल हा किशोर बलांडेंनी काम केलेलं आहे. जेव्हा पूल नव्हता त्यावेळेस पाणी पूर्ण अ, जात होतं आणि हा पूल बांधल्यामुळे काय होतंय की या पुलामध्ये घाण अडकते आणि हे पाणी पाठीमागून तसं शेतामध्ये शिरतं आणि तिकडं आमची जे घरं आहे त्या घरामध्ये ते पाणी जातं, त्यामुळे आमचं खूप नुकसान होतंय. आमची ही मागणी आहे की हा पूल काढून काढून घ्यावा आणि परत मोठा पूल बांधण्यात यावा.
या ठिकाणी अगोदर सुरुवातीला सगळं निसर्गाप्रमाणे व्यवस्थित सुरू होतं. मात्र एक कॉन्ट्रॅक्टर येतात, एक इंजिनियर येतात आणि सरकार ठरवतं की या ठिकाणी या नागरिकांना पुलाची व्यवस्था आहे, पुलाची गरज आहे. इथं पूल बांधतात. अगोदर सगळं व्यवस्थित सुरू होतं. पूल बांधल्यानंतर, पूल पूर्ण झाल्यानंतर या नाल्याचं पाणी या महिला मंडळांच्या घरातून जात आहे. हे असं सरकार आहे, हे असं प्रशासन आहे. म्हणजे चांगले कामं करायचे का लोकांच्या घरात पाणी घालायचं? या लोकांनी बिचाऱ्यांनी दोन हजार चोवीस मध्ये तक्रार केली, तहसीलदारांना तक्रार केली. या लोकांनी दोन हजार पंचवीस मध्ये जून मध्ये त्यांना माहित होतं पाण्याचा प्रॉब्लेम येणार आहे, पाणी आपल्या घरात घुसणार आहे, त्यावेळेस तक्रार केली. या लोकांनी संबंधित आमदाराला देखील तक्रार केली. या लोकांनी बांधकाम विभागाला, उप अभियंता यांना देखील तक्रार केली. दोन वर्ष झाले यांचं कोणी कानावर घ्यायला तयार नाही. मग तुम्ही मोठं एस्टिमेट असताना, मोठं काम असताना या ठिकाणी छोटा पूल बांधला आणि नागरिकांच्या घरात पाणी या ठिकाणी घातलं. वडोदचे या ठिकाणी रहिवासी आहेत, बावडीचे या ठिकाणी रहिवासी आहेत. वडोदचे सन्माननीय सरपंच, बावडीचे सन्माननीय सरपंच, वडोदचे सन्माननीय पंचायत समिती सदस्य, बावडीचे सन्माननीय पंचायत समिती सदस्य, आपल्याला विनंती आहे की हा एकतर जसं होतं तसं करून द्या, नाहीतर त्यांच्या घरात पाणी घालणं हे चुकीचं आहे. याच्यावर तीव्र निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. पुढच्या आठ दिवसामध्ये या नागरिकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर जो कोणी इंजिनियर आहे त्याचा थोबाड फोडल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, एवढाच संताप या ठिकाणी व्यक्त करतो. बाकीचं काय ते आम्ही कारवाईतून आमच्या दाखवून देतो. धन्यवाद.